नमस्कार मंडळी, Guru gauri arts माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण केसांची समस्या दूर करण्यासाठी कढीपत्त्याचं तेल करणार आहोत. कढीपत्त्याचं तेल कसं करायचं ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता. 2 वाटी कढीपत्ता घेतलेला आहे, स्वच्छ धुवून कोरडा करून घेतलेला आहे. कढीपत्ता आपल्याला ओलसर नको, कोरडाच तिथं वापरायचा आहे. तिथं यामध्ये घेणार आहेत 2 चम्मच पोहे खायचं मेथीदाणे. मेथीदाण्याचा पण खूप छान असा उपयोग होतो आपल्या केसांसाठी. 2 पोहे खायचा चम्मच वापरायचा आहे आपल्या इथं, म्हणजे 2 वाटी कढीपत्ता आणि 2 पोहे खायचे चम्मच मेथीदाणे. 1 वाटी खोबरेल तेलाचा उपयोग केला आहे. जे रेग्युलर आपण केसांना वापरतो तेच तेल इथं घेतलेलं आहे. बऱ्याच जणांना केसांचे प्रॉब्लेम असतात, केस गळणे, केसात कोंडा होणे, जुवा पडणे, केस पातळ होणे, ह्या समस्या दूर करण्यासाठीच आपल्याला इथं तेल बनवायचं आहे. त्याआधी आपल्याला काय करायचं आहे, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये कढीपत्ता हा टाकायचा आहे. कढीपत्त्याची पावडर तयार करून घ्यायची आपल्याला. आपल्याला इथं पावडर करताना पाण्याचा एकही थेंब वापरायचा नाही आहे. पाण्याऐवजी आपण खोबरेल तेल वापरणार आहोत. म्हणजे 1 वाटी मी खोबरेल तेल घेतलेलं आहे आणि त्यात साधारणतः अर्धी वाटी खोबरेल तेल घालणार आहे. तिथं खोबरेल तेलामुळे कढीपत्ता हा पटकन बारीक होतो. तेल टाकूनच आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. पाण्याचा एकही थेंब आपल्याला वापरायचा नाही आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला थोडीशी जाडसरच कढीपत्ता हा बारीक करून घ्यायचा आहे. नंतर ना काय करायचं आहे, आपल्याला एका कढईमध्ये 1 वाटी खोबरेल तेल घेतलेलं आहे आणि जे बारीक केलेली पावडर आहे कढीपत्त्याची त्यात ते टाकायची आहे. यामध्ये आपल्याला पातळ कढई वापरायचं नाही, थोडी जाडसरच बुळाची कढई वापरायची आहे. आपण जर पातळ कढई वापरली आपला कढीपत्ता आणि मेथीदाणे जळून जातात, त्याचा काही फायदा होणार नाही आपल्या केसांसाठी. शक्यतो आपल्याला जाडबुळाचीच कढई घ्यायची. तुम्ही लोखंडी घेऊ शकता, ॲल्युमिनियमची पण घेऊ शकता किंवा स्टीलची, कुठलीही घेऊ शकतात, फक्त जाडबुळाची पाहिजेत. नंतरच गॅसवर आपल्याला ते ठेवायचं आहे. आपल्याला मिडियमच गॅस करायचा आहे, म्हणजे जेवढा बारीक गॅस करता येईल आपल्याला तेवढाच गॅस इथं आपल्याला ठेवायचा आहे. आपल्याला शक्यतो 10 मिनटं तरी लागतील हे प्रोसिजर व्हायला. कढीपत्त्यामुळे खूप खूप सारे प्रोटीन असतात, आयर्न, प्रोटीन, अँटीऑक्सिडंट, अँटीव्हायरल हे सारे गुणधर्म त्यामध्ये असतात. बऱ्याच जणांना केस गळणे, केस पांढरे होणे, केसात जुवा पडणे ह्या समस्या दूर करण्यासाठी या तेलाचा खूप सारा फायदा होतो. कढीपत्त्याचे रोज सेवन केल्याने आपल्याला खूप असा लाभदायक होतो. विशेष म्हणजे आपले वजन पण कमी होण्यास मदत होते. जेवढं आपण कढीपत्त्याचं सेवन करू तेवढं आपल्या केसांसाठी हा चांगलाच आहे. तुम्ही पाहू शकतात आपला हा जास्त पण आपल्याला तेलामध्ये होऊ द्यायचा नाही याला, नाहीतर असा करपट वास येईल आणि तेल पण आपलं वाया जाईल, आपला काहीच फायदा होणार नाही. थोडंसं असं हलकंसंच आपलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त काळं होऊ द्यायचं नाही. जे कढीपत्त्याचे ते पानं आहेत त्यामध्ये तेच आपल्याला थोडी हातानं चुरा करून बघायचे, म्हणजे समजून जायचं आपलं तेल इथं परफेक्ट तयार झालं आहे. ते हातानंच थोडं चुरा करून बघायची. आपण जर हातानं चुरा करता आली आपल्याला तसं लगेच समजता येईल की आपल्याला की तेल इथं जसं पाहिजे त्याच पद्धतीने तर तेल तयार झालं आहे. साधारणतः आपल्याला 10 मिनटं लागतो हे प्रोसिजर करायला. जास्त पण काळपट होऊ द्यायचं नाही आपल्याला कढीपत्ता.
पूर्ण त्याचे मॉइश्चरायझर गेल्यावरच हे शोषून घेतं आणि आपलं तेल इथं तयार होतं. त्याला सुरुवातीला फेस होतो. फेस आपल्याला जसं जसं तेल आपलं घट्ट होते तसं तसं फेस हा कमी होतो त्याचा. बघू शकता कढीपत्ता आपल्या हातानं चुरा झाला आहेत, म्हणजे आपलं तेल परफेक्ट इथं तयार झाले आहेत. नंतर पूर्ण गार होऊ द्यायचं आहे त्याला 2-3 तास. पूर्ण गार झाल्यानंतरच आपल्याला त्याला चाळून घ्यायचं आहे. तुम्ही सुती कापडानं सुद्धा गाळू शकतात किंवा चाळणीनं सुद्धा गाळू शकतात. पण चाळणीनं गाळल्यामुळे काय होतं, त्यात थोडेसे कण शिल्लक राहतात, म्हणून आपण सुती कपड्याचाच उपयोग करणार इथं. सुती कपड्यांना आपल्याला पूर्णतः ते गाळून घ्यायचं आहे. आपले लांब सडक केस होतात, काळे भोर केस होतात कढीपत्त्यामुळे. त्यासाठी कढीपत्त्याचं तेल हे आवश्यक असे केसांना लावण्यासाठी. बऱ्याच जणांना केसांच्या तक्रारी असतात. हे तेल केस धुण्याच्या आधी लावायचं किंवा तुम्हाला केस धुवायच्या तुम्ही आदल्या दिवशी जरी लावून ठेवलं म्हणजे रात्री लावायचं आणि सकाळी उठल्यावर केस धुतले तरी चालता, किंवा केस धुण्याच्या 1-2 तास जरी तेल लावून ठेवलं म्हणजे आपल्या केसामध्ये चांगलं मुहूर्त तेल नंतरच शॅम्पूनं केस धुवायचे. खूप सारा फायदा होतो त्याचा. आपले केस पण लांब सडक होतात आणि काळे भोर असे आपले केस तयार होतात. आणि तुम्ही हे जे पाहू शकता जो कुच्चा आपला आहे उरलेला आहे चुरा, त्याचा पण आपल्याला उपयोग करायचा. तुम्ही हाताला सुद्धा लावू शकता हे, किंवा केसांमध्ये पण असं 10 ते 15 मिनटं ठेवू शकतात, नंतर केस धुतलं तरी चालेल. आपल्या केसांना चेहऱ्याला सुद्धा लावू शकतात तुम्ही हे पावडर. आणि हे तेल आपलं पूर्ण तयार झाले. नंतर पॅक बंद बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचं, महिना दीड महिना सहज टिकतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलास नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करत जा, म्हणजे मला कळेल तुम्हाला व्हिडिओ आवडला का नाही आवडला. तर व्हिडिओ कसा वाटलास नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्ही त्या चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या अशा काही व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.